7 महिन्यांपासून थकीत वेतन न मिळाल्याने सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये कर्मचाऱ्यांनी आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांचा घेराव करण्याचा प्रयत्न केला. मंत्री महोदयांचा नियोजित दौरा सोमवारी संध्याकाळी 4 वाजता होता, मात्र अचानक मध्यरात्री त्यांनी हॉस्पिटलला गुपचूप भेट दिली. कर्मचाऱ्यांचा रोष आणि पोलिसांचा बंदोबस्त अशा नाट्यमय घडामोडींमुळे संपूर्ण परिसरात तणावाचं वातावरण होतं. अमरावतीच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधील तब्बल 113 कर्मचारी गेल्या 7 महिन्यांपासून थकीत वेतनासाठी संघर्ष करीत आहेत. थकबाकी मिळावी याकरिता त्यांनी अनेक वेळा प्रशासनाकडे पाठपुरवठा केला, मात्र प्रशासनाकडनं कोणतीही ठोस भूमिका घेतली गेली नाही. यामुळे संतप्त कर्मचाऱ्यांनी सोमवारी दुपारी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या नियोजित दौऱ्याच्या वेळी त्यांचा घेराव करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र या संभाव्य आंदोलनाची माहिती मिळाल्यानंतर मंत्री प्रकाश आबिटकर यांनी नियोजित वेळ टाळत अचानक मध्यरात्री हॉस्पिटलला गुपचूप भेट दिली. आश्चर्याची गोष्ट म्हणजे मंत्री महोदयांच्या या दौऱ्याची कोणालाही कल्पना नव्हती. मध्यरात्रीच्या या दौऱ्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. मंत्री अचानक अर्ध्या रात्रीच का आलेत? कर्मचाऱ्यांच्या संतापाला टाळण्यासाठी हा दौरा लपून छपून आयोजित केला गेला का? सरकारी यंत्रणांकडनं यावर कोणती प्रतिक्रिया येणार? दरम्यान मंत्री आबिटकर यांनी रुग्णालयाच्या अधीक्षक डॉक्टर अमोल नरोटे आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. कर्मचाऱ्यांच्या थकीत वेतनाचा मुद्दा चर्चेत होता, मात्र समाधानकारक निर्णय झाला नाही. सध्या हॉस्पिटल प्रशासन आणि कर्मचाऱ्यांमध्ये तणाव कायम आहेत. सोमवारी दुपारी होणारी विकास आढावा बैठकही स्थगित करण्यात आली. पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात असून परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यात आलं आहे.
सुपर स्पेशालिटीमध्ये रात्री 1 वाजता आरोग्यमंत्री आबिटकर आले आणि आपण काय मागणी केली, काय तुमचं?
मंगला सुनील भोसले. रात्री आरोग्यमंत्री रात्री 12:30 1च्या दरम्यान आले. आम्ही त्यांना आमचं निवेदन दिलं की किमान आमचं थकीत वेतन आणि किमान वेतनानुसार आमचा पगार करण्यात आला पाहिजे, ही आम्ही त्यांना मागणी केली.
काल रात्री इतके लेट का आले मंत्री? म्हणजे रात्री कसा काय दौरा होता, आजचा दौरा होता की?
आजचा दौरा होता, पण त्यांनी काल रात्री का विजिट मारली ते माहीत नाही आम्हाला. आता रात्रीचे 1 वाजता आले तर मग तेव्हा आम्ही निवेदन आमचं दिलं आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी मिळून.
रात्री 1 वाजताच्या दरम्यान माननीय आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर साहेब हे रुग्णालयात अचानक भेट देण्यासाठी आले. तेव्हा आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी मिळून सरांना निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये अशी मागणी होती की मागच्या 6 महिन्यापासून आमचं कर्मचाऱ्याचे वेतन नाही झालेले आहे. या रुग्णालयामध्ये अधिकतर अपंग, विधवा, निराधार महिला कर्मचारी काम करतात. त्यांच्या कुटुंबाचं पूर्ण उदरनिर्वाह येथील भेटणाऱ्या पगारावर अवलंबून आहे. तर अशा बिकट परिस्थितीत त्यांनी जगावे तरी कसे, असा प्रश्न आम्ही आरोग्यमंत्र्यांसमोर उपस्थित केला आणि त्यांना निवेदन दिले की या सर्व मागण्या कर्मचाऱ्यांच्या समस्येविषयी कायमस्वरूपी आपण न्याय मिळवून द्यावा, जेणेकरून रुग्णालयाची सध्या जी उन्नती झाली आहे की यापेक्षा जोमाने आणखी रुग्णालय काम करू शकेल आणि कर्मचाऱ्याचं सुद्धा तेवढंच योगदान राहील या सर्व व्यवस्थेमध्ये. तशी आम्ही मागणीचं पत्र आम्ही या रुग्णालयातील 113 कर्मचारी मिळून माननीय आरोग्यमंत्री साहेब यांना निवेदन दिलेलं आहे.
हा रात्री अचानक दौरा कसा होता, त्यांचा कार्यक्रम केव्हा होता?
नियोजित कार्यक्रम तसा आज सायंकाळी 6 ते 9 या दरम्यान सुपर स्पेशालिटी रुग्णालयामध्ये आयोजित करण्यात आला होता, परंतु मंत्री महोदयांनी अचानक दौरा झाल्यामुळे सर्वांची तारांबळ उडाली. त्यामुळे आमच्याकडे पण त्यांना भेटून आमचे प्रश्न सांगण्याशिवाय पर्याय नव्हता. तरी आम्ही वेळेत जेवढं शक्य झाले त्या प्रमाणात आमचे प्रश्न मंत्री महोदयासमोर मांडले. स्वस्तिक आणि अमरावती नागरी संस्था या दोन संस्थेमध्ये आमचे 113 कर्मचारी 2008 पासून कार्यरत आहेत.
स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये महाराष्ट्राचे सार्वजनिक आरोग्य मंत्री, कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांचा दौरा होता, परंतु अद्यापही ते आले नाही. परंतु जेव्हा आम्ही सुपर स्पेशालिटीचे अधीक्षक डॉक्टर अमोल नरोटे यांच्यासोबत भेट घेतली आणि येथील काही कर्मचाऱ्यांसोबत भेट घेतली असता माहीत पडले की काल रात्री 1 वाजता अचानक सुपर स्पेशालिटीला भेट देण्यासाठी इथे आरोग्यमंत्री आबिटकर आले असून त्यांनी संवाद साधला, डॉक्टरांशी संवाद साधला. येथील काही कर्मचाऱ्यांचे वेतन थकीत होते आणि कित्येक महिन्यापासून 1000 पेक्षा जास्त कामगार आहे त्यांना वेतन मिळाले नाही म्हणून त्यांनी सुद्धा आरोग्यमंत्र्यांना निवेदन दिले आहे. आणि आता आरोग्यमंत्री येणार यासाठी पोलीस बंदोबस्त इथे तैनात झालेला आहे, परंतु अद्यापही आरोग्यमंत्री येथे येण्याची माहिती ही हे जे अधीक्षक आहेत या सुपर स्पेशालिटीचे त्यांनी दिली नाही.
मध्यरात्री मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या गुप्त दौऱ्यामुळे अनेक शंका निर्माण झाल्या आहेत. कर्मचाऱ्यांचा थकीत वेतनासाठीचा संघर्ष अजूनही संपलेला नाही. सरकारकडनं या प्रकरणात लवकरात लवकर निर्णय होतो का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.